नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या अगोदर आपण महावाचन स्पर्धेत मुलांचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन, शाळांचं रजिस्ट्रेशन केलं होतं. त्यानंतर मुलांचं जे काय लिखाण होतं आणि वाचनाचे व्हिडिओ वगैरे जे होते आपण ते या ठिकाणी आपण अपलोड केले होते. आणि आता त्याच्याच संदर्भात आपण ते व्हिडिओ जे आपण मुलांचं साहित्य जे अपलोड केलं होतं, त्यानंतर त्यांचं जे सर्टिफिकेट आले मुख्यमंत्र्यांच्या सहीचं, ते कसं डाउनलोड करायचं याबद्दल माहिती घेणार आहोत. यासाठी सर्वप्रथम आपल्याला कोणत्या एका ब्राउझरमध्ये जायचं आहे. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर त्या त्या ठिकाणी आपणास महावाचन उत्सव दोन हजार चोवीस असं टाकल्यानंतर आपल्यासमोर जो इंटरफेस ओपन होईल त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे. आणि या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील आपल्याला, स्कूल युजर रजिस्ट्रेशन आणि युजर लॉग इन. आपण ऑलरेडी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यामुळे युजर लॉग इनवर जायचं आहे आपल्याला. आणि या ठिकाणी आपण आपला शाळेचा यू डायस नंबर जो आहे तो टाकायचा आणि त्यानंतर आपण जो पासवर्ड टाकलेला आहे, पासवर्डने रजिस्ट्रेशन केलं होतं, तो या ठिकाणी पासवर्ड टाकून आपल्याला इथे आपल्याला आपली जे आहे ते ओपन करायची आहे. तर अशा प्रकारे काय आपल्यासमोर इंटरफेस ओपन होतो आहे आणि त्याच्यानंतर शाळेचं नाव, आपण किती मुलांचे रजिस्ट्रेशन केलं होतं ते दिसणार या ठिकाणी. आणि या ठिकाणी खाली मुलांची लिस्ट पण दिसते बघा. आता त्यानुसार त्यानुसार मुलांचं नाव आहे, UDISE number, student name, शाळेचं नाव आहे, स्टँडर्ड कोणत्या standard, language, media, audio, video जे आहे ते सगळं, आणि आपण किती मार्क्स दिले ते त्या मुलांना ते पण दिले. आणि लास्टला जो ऑप्शन दिसतो आपल्याला या ठिकाणी जनरेट सर्टिफिकेट. जेव्हा आपण जनरेट सर्टिफिकेटवर जाऊ तर अशा प्रकारचं काही आपल्यासमोर त्या मुलांचं सर्टिफिकेट या ठिकाणी दिसतंय. आणि हे सिम्पल या ठिकाणी हा जे सर्टिफिकेट सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठी आपल्या या ठिकाणी डाउनलोड सर्टिफिकेट या टॅबवर जाऊन ते सर्टिफिकेट आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.